तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की आज जे तर आपल्या आपल्या चॅनलवर आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. आजपासून 11 दिवसा अगोदरचा व्हिडिओ येतो. तर त्या व्हिडिओला जे तर 10 दिवसामध्ये असा कुठलाच व्हिडिओ नाही आहे ज्याला 10 दिवसामध्ये 4K+ views येतील, पण त्या व्हिडिओला 4K+ views आलेले आहेत. 4000पेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहेत. तुमच्या सर्वांच्या सपोर्टने 4000+ व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहे. आपण जे तर तुम्हाला माहितीच असेल, हडळ या कंटेंटचे बनवत असतो. हडळ व्हिडिओ जे तर लहान मुलांना पाहण्यास खूप आवडतात. चला आपण एक स्टार्ट अ पोल, एक पोल चालू करूया. आपण एक पोल चालू करतोय. CBCRIP. तर आपण जे तर हडळ या कंटेंटचे व्हिडिओ बनवत असतो. तर जे तर आपण horror comedy video, trending video असे व्हिडिओ बनवत असतो. तर आपल्या चॅनलवर जवळपास 171पेक्षा जास्त व्हिडिओ जे तर अपलोड झालेले आहेत. त्यापैकी 20 ते 25 व्हिडिओ असे आहे जे लाँग व्हिडिओमध्ये, जे कॉमेडी व्हिडिओमध्ये येतात. बाकीचे जे तर माझं ग्रीन स्क्रीन चॅनल असल्यामुळे ग्रीन स्क्रीनला पण फारसा मतलब चांगल्या बऱ्यापैकी सपोर्ट भेटतो. तर आपण जे तर आज लाईव्ह आलो आहे हे सांगण्यासाठी की आपला जे तर आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओला 4K+ views आलेले आहेत. सबस्क्रायबर्स आपले आहे 5612 का काहीतरी, म्हणजे जवळपास 4000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. तर आपल्या चॅनलवर जे तर पहिला असा व्हिडिओ आहे जो 4000+ व्ह्यूज त्याला आलेले आहेत.
तर मला सांगायचं एवढंच आहे की तुमच्या सपोर्टमुळे आज पहिला असा व्हिडिओ आहे. मला खूपच आनंद होतो आहे त्या व्हिडिओमुळे, कारण त्या व्हिडिओला जे तर मी पहिल्यांदा असं पाहतो की माझे स्वतःचे जे स्वतःचा आवाज वापरून तयार केलेला जो व्हिडिओ आहे, म्हणजे पूर्ण रिअल असलेला, त्यावर जे तर 3000पेक्षा जास्त व्ह्यूज म्हणजे 4000 प्लस व्ह्यूज त्याला आलेले आहेत. जर तुम्ही असाच सपोर्ट जर राहू दिला तर लवकरच आपल्या चॅनलवर 6000 सबस्क्रायबर्स पूर्ण होणार. 6000 सबस्क्रायबर्सचा आपण जे तर टार्गेट ठेवलेला आहे, त्यानंतर आपण जे तर टार्गेट पुढे 10,000 सबस्क्रायबर्सपर्यंत सुद्धा नेणार आहे. तिथून पुढे मग 15,000 सबस्क्रायबर्सचा आपण टार्गेट ठेवणार आहे. असं टार्गेट वाढवत वाढवत आपण लवकरच आपल्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण करू. फक्त गरज आहे तुमच्या सपोर्टची. तुम्ही सपोर्ट करा आपल्या चॅनलला, जेणेकरून आपल्या चॅनलवर लवकर 6000 सबस्क्रायबर्स म्हणजे 6K subscribers लवकरात लवकर पूर्ण होतील. तुमचा सपोर्ट आहे माझ्यासोबत, म्हणूनच तर 4000 व्ह्यूज कंप्लीट झाले त्या व्हिडिओला. असाच सपोर्ट पुढेही राहू द्या. आपण जे तर जे कोणी नवीन आले असतील त्यांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनचं बटन दाबा. बेल आयकॉन प्रेस केल्याच्या नंतर ऑल या नोटिफिकेशनवर क्लिक करून सेट करून घ्या, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपण जे तर horror video, trending video, comedy video, horror comedy व्हिडिओसुद्धा upload करत असतो. तर आतापर्यंत जवळपास मी 10 ते 11 असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ज्याला बऱ्यापैकी व्ह्यूज आहेत, 1000 प्लस व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओंना. माझे 3 असे व्हिडिओ आहेत जे 3000 प्लस जास्त व्ह्यूज आहेत त्याला. पण आज मी लाईव्ह आलो आहे फक्त ह्या कारणामुळे की जे तर आपल्या चॅनलवर पहिला असा व्हिडिओ असेल ज्याला 4000 प्लस व्ह्यूज आलेले आहेत. मी प्रत्येक गोष्ट जी आपल्या चॅनलसोबत होते ती आपल्या सबस्क्रायबर्सला नक्की सांगतो, जेणेकरून त्यांनाही वाटेल की त्यांनाही आनंद होईल, त्यांनाही वाटेल की आपला सपोर्ट आपल्या जो यूट्यूबर आहे त्याच्यापर्यंत पोहोचतोय. तर सांगायचं एवढंच आहे की असा सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. जवळपास 1 वर्ष झालं आहे आपल्या चॅनलला. एका वर्षामध्ये खूप मेहनत करावी लागली त्यासाठी, पण मग झाले तर आपल्या चॅनलवर तसे 5000 सबस्क्रायबर्स.
फक्त होतं एवढं की आपल्या व्हिडिओची जी आहे तर समजा सबस्क्रायबर्सनुसारच व्ह्यूज येत आहेत. आपले जे व्हिडिओ आहेत ते पुढे जास्त जात नाही आहेत, म्हणजे 10,000 व्ह्यूज किंवा 12,000 व्ह्यूज अशी नाही येते, पण मग बऱ्यापैकी आहेत समजा 3,000 4,000. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आता तुम्हालाही माहिती आहे की मी 10 मिनटापेक्षा जास्त लाईव्ह स्ट्रीम करत नाही. आता जे तर 7 मिनटं झालेले आहेत, कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारून घेऊ शकता. लवकर प्रश्न विचारा, म्हणजे जे तर 3 मिनिटात मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर नक्की देऊ शकेल. तर खाली आपण पोलसुद्धा चालू केलेला आहे, तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं का नाही, तर येस या फिर नो या दोन्हीपैकी एक टॅप करून द्या. तर मित्रांनो जे तर आपल्या चॅनलवर आता लवकरच 6,000 सबस्क्रायबर्ससुद्धा होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यावर आपण सेलिब्रेशन करणार आहोत त्याचं, कारण माझं फर्स्ट असं यूट्यूब चॅनल असेल ज्यावर लवकर 10,000 सबस्क्रायबर्स हे जे तर पूर्ण होणार आहेत. कारण माझे आधीचे 5 असे कॉमेडी चॅनल होते, ते जवळपास बंदच पडलेले आहेत ते. म्हणजे मी त्यावर काम केलं, पण काम करूनसुद्धा एवढा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. पण हडळच्या व्हिडिओने केली कमाल. हडळ कॉमेडी व्हिडिओ हे व्हिडिओ टाकल्यापासून जवळपास चांगला प्रतिसाद मिळतोय. असाच प्रतिसाद शेवटपर्यंत राहू द्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही जालना जिल्ह्यातून बघत असाल तर लवकर खाली कमेंट टाका हॅलो जालना म्हणून किंवा आपला जालना. चला लवकर कमेंट टाका. कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल व्हिडिओबद्दल तर विचारून घेऊ शकता आत्ताच. तर आपण जे तर आता उद्याकडे एक व्हिडिओ अपलोड करणार आहे अडळचा. तसंच आजच करणार होतो, पण मग ते काही कारणामुळे शूट नाही करता गेलं मला, नाही तर त्याची शूटिंग आजच करणार होतो आणि अपलोडसुद्धा आजच झाला असता 8:30ला. आता जे तर टाईम झालेला आहे 8 वाजून 15 मिनटं, सॉरी 8 वाजून 16 मिनटं टाईम झालेला आहे. तर ते आज 8:30ला अपलोड होणार होता, पण मग आज व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे मी कोणताच, ग्रीन स्क्रीनही नाही आणि लाँग व्हिडिओ नाही, त्यामुळे जे तर मी आज लाईव्ह आलेलो आहे. तर सांगायचं एवढंच आहे की तुम्ही जे जसा सपोर्ट आतापर्यंत केला तसाच पुढेही ठेवा आपल्या व्हिडिओला. जे तर आपण आता पुढं चालून 10K subscribers complete झाल्यानंतरही टार्गेट ठेवणार आहे की आपल्या व्हिडिओला कसे 10,000पेक्षा जास्त व्ह्यूज येतील. लाँग व्हिडिओसाठी बोलतोय मी, ग्रीन स्क्रीनसाठी नाही. ग्रीन स्क्रीनला खूप भारी सपोर्ट भेटतो मला, पण मग लाँग व्हिडिओला सपोर्ट तसा भेटत नाही जसा पाहिजे तसा, पण बरा आहे, सबस्क्रायबर्सनुसार बरा आहे, पण मग व्ह्यूजनुसार थोडा म्हणजे 6,000 किंवा 7,000 असे जर आले तर खूप चांगलं होईल. सो जाऊ द्या आता. जे तर आता मी उद्याकडे व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तर चालेल, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.